फक्त संत आणि भगवंत याच्या सोडून नाव घेत नाही. कीर्तनाचा पैसा मागत नाही आणि कॅमेऱ्याची मला गरज नाही. माझं कुठे युट्यूबवर कुठे कुठे मला त्याची प्रसिद्धीची मला गरज नाही, पैशाची मला गरज नाही, आश्रम नाही, शिष्य नाही, काय काय आवश्यकता काय? फक्त देव आणि मी. याल तर तुमच्या सह, न याल तर तुमच्या विना. माझा परमार्थ कोणाचीच गरज नाही, पण मला खालीच ठेवत नाही लोक. कीर्तन आता करायचं कंटाळा, वय झालंय ना, तर मग मी दोन महिने ऋषिकेशला निघून जातो. म्हणजे तिथं काही कीर्तन करावं लागत नाही, काही नाही. एक लोक मोकळं ठेवत नाही, कारण फुकटचं घोडं कसं गळून घेतो कीर्तन नाही, त्याच्यामुळं मोकळं सोडत नाही. त्याच्यामुळे मग भगवंताच्या कृपेनं जेवढी होईल तेवढी सेवा करतो. आणि या तत्वाप्रमाणे जर तुम्ही या माझ्याबरोबर, या तर तुमच्या सह, न या तर तुमच्या विना. आमचा परमार्थ चालू आहे. आणि संत प्रणित, त्याच्यामध्ये अहंकार नाही. मी एक साधक आहे, मला सिद्ध नाही, साधक आहे. पण प्रयास आहे की संतांनी सांगितलेल्या मार्गाने चालला प्रयास आहे. त्याच्यामुळं या मार्गाने येत असाल तर तुमच्या बरोबर आहे. पण तुम्हाला टी व्हीवर, कॅमेऱ्यावर आणि तुमच्या प्रसिद्धीकडं, पैशाकडे जायचं असेल तर तुमचे तुम्हाला मुबारक. फक्त एक मिनिट माझ्या पाठीमागं रामकृष्ण हरी म्हणायचं आणि कार्यक्रमाची समाप्ती. रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी. चालू रामकृष्ण हरी जय शेवटच्या दोन गोष्टी सांगतो. भगवंताचं नाम विसरायचं नाही. आणि महाराज दुसरं म्हणजे भगवंताचं काम म्हणजे सदाचरण. सदाचरण आणि नामस्मरण या दोन्ही गोष्टींचा विसर होऊ देऊ नका. कलिकालामध्ये तुमचं कल्याण होईल. लक्षात घ्या.
प्रतिवर्षाप्रमाणे खंडेश्वर महाराजांच्या प्रांगणामध्ये स्वामी सुंदरगिरी महाराजांच्या कृपा आशीर्वादानं व जगद्गुरू डॉक्टर रामकृष्णदास महाराज देवकर यांच्या शुभप्रेरणेने चालत आलेला हा अखंड हरिनाम सप्ताह वर्ष एक्केचाळीसावं आजची सहाव्या दिवसाची कीर्तन सेवा स्वामी दिनानाथ महाराज ऋषिकेश यांनी अगदी चांगल्या पद्धतीनं शिवाय विनाअनुदान सेवा या ठिकाणी केली आहे. त्यांचं सर्व ग्रामस्थांनी भाविकांनी टाळ्या वाजवून स्वागत करावं. हेच असे पहिले महाराज आहे की ते विनाअनुदान सेवा करतात आणि त्यांचे त्याची काही आचारसंहिता त्या ठिकाणी त्यांचे पहिल्या ठिकाणी त्यांनी सांगितलेले अशा पद्धतीचे पुढच्या वर्षी ते आपल्याला एक दोन कीर्तनकार विना अनुदानावर विना मानधनावर आपल्याला ते देणार आहे. आजच्या अन्नदानाची सकाळी पंगत हनुमंत भिकाजी आशेवाडा यांची होती. त्यांनी चांगल्या पद्धतीने नियोजन केलं. त्यांचे त्या गोष्टीच्या वतीनं हार्दिक आभार व्यक्त करतो. आजची कीर्तन सेवा विना मानधन असल्यामुळे त्यांचे पुन्हा एकदा आभार मानतो.
आजची संध्याकाळची अन्नदान रूपी संध्याकाळी पंगत नेहमीप्रमाणे समस्त ग्रामस्थ थोरात व आश्रम मंडळी शाह पंचायत सिन्नर त्यात अरुणरावजी थोरात त्यांचा सह या परिवाराने दिलेले त्यांचे ग्रामस्थांच्या वतीने मी हार्दिक आभार व्यक्त करतो. उद्या चंपूषष्ठीच्या पर्वकालावर उद्याची कीर्तन सेवा हरिभक्त परायण उल्हास महाराज सूर्यवंशी अध्यापक वारकरी शिक्षण संस्था आळंदी अतिशय चांगल्या पद्धतीचं मार्मिक असं कीर्तनरूपी सेवा त्यांची या ठिकाणी होणार आहे. याहीपेक्षा जास्त संख्येने उपस्थित राहावं अशी मी विनंती करतो. उद्याचे सेवेकरी कीर्तन सेवेचे मानकरी डावळे सतीश कंडू मुख्याध्यापक जिल्हा परिषद शाळा म्हाळादेवी यांचे त्यांचे मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. उद्याची पंगत मधला वाडा व भिकाजी माधव महाशय यांचा वाडा आहे, यांनी नेहमीप्रमाणे चांगल्या पद्धतीने नियोजन करावं. उद्या संध्याकाळची पंगत रामभाऊ महिपती गायकवाड त्यांच्या स्मरणार्थ त्यांचे चिरंजीव सतीशजी गायकवाड, शांतारामजी गायकवाड, सुनील गायकवाड यांची आहे, त्यांनी चांगल्या पद्धतीने नियोजनाची विनंती करतो. आणि समस्त ग्रामस्थांना एक अशी विनंती करतो, आपली नेहमी ठरलेली वर्गणी प्रत्येकाला माहिती आहे, बरीचशी वर्गणी आपली बाकी आहे, सर्वांनी वर्गणी देण्याचं सहकार्य करावं. आजच्या कीर्तनरूपी सेवेसाठी समस्त ग्रामस्थ ललित ही सुद्धा त्यामध्ये सहभागी, त्यांच्या या ठिकाणी आभार व्यक्त करतो. विशेषत्वानं विठ्ठलपंत महाराज रामबाळ यांचे या ठिकाणी आगमन झाले, त्यांचे मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आज विशेष म्हणजे अरुण महाराज थोरात, चंद्र महाराज, ज्ञानराव पापड महाराज ही या ठिकाणी उपस्थित, त्यांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो. सर्वांना सूचना करतो, आपण सर्वांनी शांततेने महाप्रसादाचा लाभ घ्यावा. उद्या चंपाषष्ठीचा पर्वकाल असल्यामुळे दीपोत्सव होणार आहे, म्हाळसा आणि खंडोबाचं विवाह सोहळा होणार, त्याही सोहळ्यासाठी मदत महाराज रुपये हे सगळं या सगळ्या कार्यक्रमाचं नियोजन करणार आहे. त्या कार्यक्रमासाठी उद्या सहा वाजता सर्वांनी या ठिकाणी जमावं. या ठिकाणी माननीय अरुणरावजी थोरात यांचा या ठिकाणी सत्कार, छोटासा सत्कार आहे, तो त्यांनी स्वीकारावा अशी त्यांना विनंती करतो.
त्याचबरोबर राममाळचे महंत विठ्ठल महाराज पंत यांचाही सन्मान या ठिकाणी देवस्थानच्या वतीने संपन्न होते. त्यांनी कृपया समोर यावं.
सर्वांनी महाप्रसादाचा लाभ शांततेत आणि व्यवस्थित घ्यायचा आहे. ताटावर कुठल्या